लग्नाची बेडी या मालिकेच्या 19 जानेवारीच्या भागात आपण पाहणार आहोत, सिंधू, राघव आणि सावी, विनू सगळे मिळून सापशिडी खेळत असतात. सगळे मस्त आनंदात असतात, पण तेवढ्यातच तिथे मधू येते आणि तिला ते सगळं बघून राग येतो. त्यामुळे राघवला बाजूला घेऊन म्हणतो, राघव तू नवरा आहेस माझा, पण तू कायम सिंधूकडेच असतो. मला हे अजिबात आवडत नाही. तुला आता आमच्या दोघांपैकी एकीची निवड करावीच लागेल. बोल, कोण हवंय तुला, मी की सिंधू? आता राघव मुलांचा विचार करत सिंधूची निवड करणार का, की मनात रागाची भावना जागी करत पुन्हा सिंधूपासून लांब जात मधूबरोबर संसार थाटणार, हे येत्या पुढील भागात कळेलच. त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.